सगळ्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी सर्वप्रथम श्री मांडे देशमुख आणि माझे पती ॲडव्होकेट कुलकर्णी यांचे खूप खूप आभार मानू इच्छिते, कारण दिवाळीचे दिवस चालले, या दिवसात सकाळी लवकर घर सोडणं जरा कठीण असतं, पण त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि म्हणून मी इथे आले आणि येऊन माझा आनंद एकदम द्विगुणित झालेला आहे. माझे सगळे RCFian समोर बसलेले आहेत, ज्यांना इतक्या वर्षांनी बघून मला खूप आनंद होतो आहे. तरी संधी मला मिळाली या आजच्या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल तुमचे खरंच आयोजकांचे आणि मांडे देशमुखांचे खूप खूप आभार की मला इतक्या वर्षांनी या सगळ्यांचे चेहरे बघायला मिळाले, मला खरंच बरं वाटलं. रोटरी क्लब ऑफ चेंबूरचे मी गेल्या वर्षी प्रेसिडेंट होते आणि ह्या वर्षीचे सेक्रेटरी आहे. जेव्हा श्री कुलकर्णी यांनी ते प्रपोजल दिलं की दिवाळी साजरी करायची, तर हे खूपच छान उपक्रम आहे म्हणून आमच्या सगळ्या सदस्यांनी लगेच गो अहेड केलं आणि जे काय आमच्या तर्फे फुलाची पाकळी म्हणून जे काही देता आलं ते दिलं. पण रोटरी क्लब ऑफ चेंबूर मुंबई असे भरपूर कार्यक्रम करत असतं. मीच माझ्या अध्यक्षपदात जवळजवळ 55 प्रोजेक्ट केले. आम्ही ठिकठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प करतो, कॅन्सर डोनेशन कॅम्प करतो. दुष्काळी भागात पाण्याचे पण आम्ही भरपूर प्रोजेक्ट केलेले आहे. मेडिकल विषयी तर आम्हाला इव्हन आरसीएफच्या CSR मधनं पण बरेच मदत मिळाली आणि आम्ही राजावाडी हॉस्पिटलला, सायन हॉस्पिटलला अशी काही उपकरणं देऊ केली की ती त्यांना मिळत नव्हती. वर्षानुवर्ष ऑपरेशन सगळी पायलअप झालेली होती आणि म्हणून आम्ही ती उपकरणं त्या हॉस्पिटलना देऊ केली. असे कितीतरी आम्ही प्रोजेक्ट करतो आणि जे काही आता म्हटलं गेलं की जॉय ऑफ गिव्हिंग, त्याचा आम्ही नेहमीच आनंद घेतो की आपण काही ना काही आपल्या तर्फे जे होईल ते काम आपण समाजासाठी करतो. साने गुरुजींनी म्हटले आहे की जगी जे मीन ती पतित, जगी जे मीन पदतित, त्या जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. तर हे सगळं आचरणात आणणारं हे जे युथ काउन्सिल आहे, त्यांचा आज मला परिचय झाला की हे एवढे चांगलं काम करत आहे. आधीपासून माहितीच होतं, पण आज परत त्याचा नव्याने परिचय झाला, त्याची व्याप्ती कळली मला. तर आज मला खरंच बरं वाटतंय की इथे मी आले आणि तुमच्यातला एक भाग म्हणून मी इथे उभी आहे. आणि तुम्ही असेच छान छान उपक्रम करत राहा. यथाशक्ती आम्हाला होईल तशी आम्ही मदत करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.